नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. इकडे बाबा म्हणतात पंकजला, पंकज मला औषध आणायला तीनशे रुपये देतोस का? असं म्हणल्यानंतर पंकज विचार करतो, नाही आता इंटरव्ह्यू जास्तीत जास्त महत्त्वाचा आहे, बाबांच्या औषध काय परत कधीही येतील. म्हणून तो बाबांना म्हणतो, बाबा माझ्याकडं ना कॅश नाही आहे, माझ्याकडं ऑनलाईन आहेत. असं म्हणल्यानंतर मात्र तेवढ्यातच मीरा म्हणते की बाबा थांबा, आहेत माझ्याकडं, मी आतून घेऊन येते, दोन मिनटं थांबा. असं बोलून मीरा आतमध्ये पैसे आणायला जाते. जेव्हा आतमध्ये मीरा पैसे आणायला जाते तेव्हा मात्र पंकजचा चेहरा बघण्यासारखा झाला असतो, कारण की तो वडिलांच्या बरोबर खोटं बोललेला असतो. त्यानंतर इकडे बाबा म्हणतात, बघितलंच निरोपा, हा स्वतःचा माझा पोटचा पोरगा असून मला औषध आणायला पैसे नाही म्हणला, पण ही पोरगी जिचे तिला तू सारखी काही पण बडबडत असते ती सून, ती बघ सांगता क्षणी मला पैसे आणायला गेली न मागता, ती माझी सून नसून माझी लेकच आहे, समजलं का तुला, असं म्हणत असते. असं बोलल्यानंतर पंकजला राग येतो आणि पंकज परत पटकन मम्मा लगेच म्हणतो, मम्मा मी जातो इंटरव्ह्यूला, मला लेट होतोय, असं बोलून तो तिथून जातो. आणि तिथे मग मीरा येते आणि बाबांच्या हातामध्ये पैसे देते. बाबा म्हणतात, बघितलंच ना, असं म्हणतात. जास्त काही मीरासमोर तिला काही बोलत नाहीत. त्यानंतर मीराने तीनशे रुपये मागितले असतानाही पाचशे रुपयाची नोट बाबांच्या हातात दिली होती औषध आणायला. आणि हे मात्र पाहून देविकाचा निरोपाचा सगळ्यांचा चेहरा पडला होता, कारण की इकडे निरोपालाही राग आला होता. मीराने पैसे आणून दिले, त्यांना आपल्या पोरानं पैसे दिले नाहीत हे तिच्या लक्षात आलं होतं. त्यानंतर इकडे बाबा म्हणतात, ठीक आहे मी जाऊन येतो लगेच औषध घेऊन, असे बोलत असतात. आणि मीरा तिथे पा उभीच असते, मीरा काहीही बोलत नाही. त्यानंतर मात्र हे सगळं पाहून पंकजला खूप राग आला होता, कारण की आता आपल्याला काहीच पैसे नाही द्यायला. आणि तो मनातल्या मनात सॉरी बाबा पण बोलला होता. त्यानंतर आपण पाहतो का इकडे ना रवी रेस्टॉरंटमध्ये आलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे त्याच्या कलिग्सना की आता आपण इटालियन स्टाईल करणार आहे. मग त्या काय साईड लागणारं सामान तो सगळं त्यांना सांगत असतो आणि तो सगळ्यांना गाईड करत असतो. आणि त्याने सांगितलं असतं की बोनलेस चिकन पण मला क्यूब्स करून आणून द्या म्हणून पटकन, कारण की बाहेर ऑर्डर आली होती. त्यानंतर काय होतं, तेवढ्यातच ना तिथे आलेले असतात रियाचे डॅडा. आणि रियाचे डॅडा तिथे आल्यानंतर रवी बोलतो, डॅडा तुम्ही इथे काय करताय? तर यावरती रियाचे डॅडा म्हणत असतात की रवी मी तुझी माफी मागायला आलो आहे. तेवढ्यातच रवी दचकतो आणि रवी बोलतो, अहो डॅडा इथे काय करताय, हा हा माझा वर्किंग प्लेस आहे, माझी कामाची जागा आहे, इथं असं करू नका तुम्ही. असं म्हणल्यानंतर ते मात्र ऐकतच नाहीत आणि तिथल्या लोकांना दाखवून देत असतात की मी क हा कसा जावाई वाईट आहे आणि मी कसं त्याची माफी मागतोय. रियाचे डॅडा म्हणत असतात, पाहिलं का तुम्ही, काय करायचं, मी मुलीचा बाप आहे ना, मला पाय तर भर धरलेच पाहिजे, माफी तर मागितलीच पाहिजे. अरे रवी, ज्या एकदा तुझ्या भावाचा कसा ताबा सुटला होता तसाच माझा काल ताबा सुटला होता. आपली माणसं चुकल्यानंतर त्यांना माफ केलं पाहिजे ना.
तर यावरती रवी बोलत असतात, डॅडा अहो इथं काय करताय तुम्ही, इथं का माफी मागताय, ही माझी कामाची जागा आहे, इथं तुम्ही असं बोलू नका. असं म्हणलं तर ते काय ऐकायलाच तयार नसतात. ते म्हणत असतात, अरे तू असं का करतोय सांग बघू, तू तुला स्वतःला शिक्षा का देतोय सांग बघू इथे राहून, आणि त्याच्यापेक्षा जास्त तू माझ्या मुलीला शिक्षा देतोयस, तू घरी नाही येत नाहीस म्हणून. त्या लोकांना म्हणत असतो, बघितलं का तुम्ही, असंच असतं, मुलीच्या वडिलांना असंच जावायचं पाय धरायचं असतात. तर यावरती रवी बोलत असतो, आपण हे नंतर बोलूया, थोड्या वेळाने बोलूया असं म्हणत असतो. म्हणजे कामाची वेळ आहे, मला काम करायचं आहे. पण रियाचे वडील मात्र दंगा करत असतात आणि माफी मागण्याचा आव आणून त्यांना माफी मागत असताना लोकांना दाखवून देत असतात की रवी किती चुकीचा आहे. तेवढ्यातच काय होतं, तिथे येतात जे रेस्टॉरंटचे मॅनेजर असतात ते येतात. ते पाहून मात्र आता रवी दचकलेला असतो, कारण की त्यांनी हे वाद दंगा चाललेला ऐकलेला असतो. आणि ते तिथे आल्यानंतर मात्र रवीला ओरडतात, रवीला बोलतात, रवी काय चालले रे, हे कोण आले आतमध्ये आणि कस्टमर डायरेक्ट आतमध्ये कसं काय येतो, हां किती वेळ झालं क एक बाहेर कस्टमर वाट पाहत बसले ऑर्डरची, अजून ऑर्डर आली नाही, किती लेट होतोय, असं ना ते रवीला ओरडतात. तर त्यावरती रवी त्यांना बोलतो, झाले सर दोनच मिनटं मग होतच आला आहे, मी लगेच बाहेर देतो असं बोलतो. त्यानंतर तिकडे ते मॅनेजर म्हणतात, परत अशी झाली नाही चूक पाहिजे, नाही तर मी तुला कामावून काढून टाकेल असं ते डायरेक्ट म्हणतात. तेव्हा मात्र रवी रियाच्या डॅडांना म्हणतो की तुम्ही जावा इथून, मी नंतर तुमच्याशी बोलतो, मला आता काम करायचं आहे. जाताना फक्त ते बोललेले असतात की तुला जर जमत नसेल तर सांग, मी तुला कामावरून काढून टाकेन असं म्हणल्यानंतर रवी त्या मॅनेजरना सॉरी बोलतो, मी लगेच पाठवून देतो बाहेर डिश असं बोलतो. आणि त्यानंतर मात्र ते मॅनेजर तिथून गेल्यानंतर रियाचे डॅडा म्हणत असतात, अरे रवी असं करू नको रे ना, चल ना तू घरी, अशी शिक्षा देऊ नको, आपल्या घरातल्याच माणसांकडून शिक्षा होते ना, सांग बघू, ताबा सुटला होता माझा त्या दिवशी असं बोलल्यानंतर रवी बोलतो, मला आता काहीच बोलायचं नाही. आणि रवी नंतर त्याचं ते काम करायला लागतो. तेव्हा मात्र रियाचे डॅडा मनातल्या मनात काय बोलतात माहिती आहे का, रियाचे डॅडा म्हणतात की ए रवी तुला माहिती आहे का, मी असंच नौटंकी करून का नाही तुझी नोकरी पण सोडायला तुला भाग पाडणार, तुझ्या घरातल्यांच्यापासून पण दूर करणार आणि मग बघतोस तू कसा घर जवाई होत नाहीस ते, असं ते मनातल्या मनात म्हणत असतात. त्यांनी इथं हे सगळं केलं ते फक्त आणि फक्त नाटक केलं होतं. आणि हे मात्र रवीला थोडंसं खटकलं होतं, कारण त्यांनी त्याच्या वर्किंग प्लेसमध्ये येऊन हा सगळा दंगा करायला नको पाहिजे होता. त्यानंतर आपण पाहतो का इकडे हिला हिला म्हणत असते देविकाला की निरोपा बास झालं की आता काय चालेल, सरळ उभी राहतेस का तू? तर यावरती देविका खूप कंटाळली असल्यानंतर निरोपा बोलते, झाले आता थोडाच वेळ राहिला आहे, थोडासा कट काढ. तेवढ्यातच तिथे बाबा येतात आणि बाबा म्हणतात, काय गं निरोपा चाललंय तुझं, एक तर रवी रिया घरी नाही ती, हां हाय त्या सुनेला तू अशी छळतेस आणि त्या मीराबर सरळ बोलत नाहीस, चाललं तर काय तुझं? तर यावरती निरोपा बोलते, तुम्ही ह्यामध्ये काय बोलू नकासा, मी तिच्या चांगल्यासाठीच करते ना, तिला हे करायला पाहिजे, तिच्या वडिलांसाठी करते ती, त्यामुळे तुम्ही ह्यामध्ये बोलायचं नाही सा. असं म्हटल्यानंतर इकडे सत्या बोलतो बाला, ए बा अरे नको टेन्शन घेऊ, काय माहिती आहे का आप काय काय कर्मांची फळं का नाही ह्याच जन्मात भोगावी लागतात आपल्याला, असं मी नाही म्हणत बरं का, आजी म्हणते, असं सत्या म्हणतो. सत्या तसं म्हणल्यानंतर निरूपा म्हणते तू गप रे. तेवढ्यातच येतो बबड्या आणि बबड्या एकदम तोंड पाडून बसलेला असतो. तर यावरती निरूपा विचारते काय झाले रे बबड्या, काय झाले, का शांत आहेस तू, पंकज काय झाले? तर यावरती देविका पण म्हणत असते बेबी काय झाले तुला, का शांत आहेस तू, का तोंड पाडलेस? बाबा पण विचारत असतात पंकज अरे काय झाले तुला, असं का तोंड पाडून बसलेस, काय होतंय तुला, असं म्हणत असतात. त्या तेवढ्यातच पंकज ना आईच्या जवळ जाऊन रडायला सुरुवात करतो. तर यावरती निरूपा म्हणते काय झाले तुला, कशा रडतोय, सरळ सांग की काय झाले. तर इकडे आपला सत्या बोलतो बबड्या काय झाले तुला, का रडतोयस तू, तुला कोण रागवलंय का, तुला कोणी शिक्षा दिल्या का, असं म्हणल्यानंतर इकडे बबड्या रडायला लागल्यानंतर देविका ओरडते सत्याला, ए सत्या तू गप रे, तुला काय पाहिजे, तू शांत बस. त्यानंतर निरूपा पण पंकजवर चिडते, अरे रडतोयस काय लहान पोरासारखा, सरळ सांग की झालंय तरी काय, रडतोयस काय, तुम्ही इंटरव्ह्यूला गेला होतास त्याचं काय झालं सांग बघू. असं म्हणल्यानंतर इकडे सत्या म्हणत असतो बबड्या रडू नको, तुला कोण काय म्हणले बाळा सांग, कोणी शिक्षा केली का सांग, असं म्हणून चेष्टेत म्हणत असतो. त्यानंतर इकडे बाबा म्हणत असतो अरे बाबा पंकज काय तर सांगितल्याशिवाय आम्हाला कसं कळणार आहे सांग, नुसता रडत बसलायस. त्यावरती आता बबड्या काय करतो, आईच्या कानामध्ये खुसरफुसूर करतो, आईला कानामध्ये सांगतो. इकडे देविका बघत असते ह्यांना काय काय सांगतो बेबी आईला, मला काहीच सांगत नाही, मला काहीच कळणं झालंय. त्यानंतर बबड्यानं आईच्या कानात काहीतरी आधी सांगितलं, कानात सांगितलं पहिली गोष्ट जेव्हा सांगितली तेव्हा मग आई खूप खुश झाली आणि नाचायला लागली, वा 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 आनंदाची बातमी आनंदाची बातमी करायला लागली. असं केल्यानंतर बाबा म्हणत असतात काय झाले आम्हाला तर कळून दे की. त्यानंतर मग बबड्या अजून काहीतरी डबल कानात सांगतो. दुसऱ्यांदा कानात सांगितलं की आता निरूपा नाराज झालेली असते. मग नाराज झाल्यानंतर एकदम उठते आणि म्हणायला लागते नाही असं होऊ शकत नाही, हा दिवस मी कधी आयुष्यात पाहीन असा विचार केला नव्हता, मला हा दिवस नको आहे, असं करून किंचायला लागते. तशी किंचायला लागली की सगळीजण उठून उभा राहतात, काय झालं एकदम निरूपाला, असं एवढं काय झालंय? तर यावरती सत्या बोलतो अगं काय झालं निरूपाला, असं कोणतर मेल्यासारखं घरातलं का रडायला लागले? तर इकडे निरूपा बबड्याला जवळ घेऊन बबड्या इकडे म्हणतो मम्मा बबड्या मम्मा असं करून दोघंजण रडत असतात. आता हे पाहून मात्र सगळ्यांना टेन्शन आलं असं नक्की झालंय तरी काय, हे का रडायला लागले? देविका म्हणत असते अरे बेबी झालंय काय ते तर सांग ना, का रडतोयस तू, तुला नोकरी मिळाली नाही म्हणून रडतोयस का, काय झालंय सांग बघू, नाही भेटली का नोकरी, राहून दे की मग तू रडतोयस कशाला बेबी, असं म्हणल्यानंतर इकडे सत्या म्हणत असतो मी सांगतो की काय झालं असेल, काय झालं असेल सांगू का, हा गेला असेल नोकरी मागायला आणि नोकरी मागायला गेल्यानंतर तिथं म्हणलं असेल बॉसला तुम्हाला माहिती आहे का तुमच्याकडे जेवढ्या डिग्र्या नाही तेवढ्या माझ्याकडे तिकडे डिग्र्या आहेत त्या, आणि की नाही मी तुमच्यासारखे पन्नास जणांना हाताखाली ठेवू शकतो, पण कसं आहे ना आत्ता मला जराशी कामाची गरज आहे तेवढी मला नोकरी द्या क असं म्हणून त्यांनाच काय तर बोलून आला असणार, असं झालं असणार शंभर टक्के, असं सत्य सांगत असं. कारण की त्याचं बोलणं माहिती आहे ना आपल्याला बबड्याचं.
डिग्रीवरचा कसा त्याचा जीव आहे, कुणाकडे डिग्री नाही तेवढ्या सगळ्या माझ्याकडे डिग्री आहेत असं त्या बॉसलाच म्हणलं असणार आहे डायरेक्ट, हीच झालं असणार आहे. त्या बॉसनं लात मारून बाहेर काढला असणार आहे असं सत्या म्हणत असतो. सत्याने त्याच्याबरोबर खिल्ली उडवलेली असेल, सत्याला माहीत असतो तो असंच बोलू शकतो. असं म्हणल्यानंतर मात्र इकडे तसं बोलल्यानंतर देविका त्याच्यावरती वरती, ए सत्या तू गप रे, तुला काय करायचं आहे असं म्हणल्यानंतर मीरालाही वाईट वाटत असतं काय ह्यांना काय गरज आहे मध्ये मध्ये बोलायची आणि अपमान करून घ्यायची. तेवढ्यातच मात्र देविकाने बघितलं असतं, देविका म्हणते अरे बेबी सांग ना काय झाले, का रडतोय सो, एवढं काय झालं आहे? आणि सत्याला बडबडत असते, सत्या तू गप रे, तू अजिबात यामध्ये बोलायचं नाही, तुला काय कळतं काय झालं इंटरव्ह्यूमध्ये काय नाही, तू तू शांत बस असं म्हणत असते. त्यावरती देव देविकाला बबड्या म्हणतो अगं बेबी मला जॉब मिळाला आहे. जॉब मिळाला आहे म्हणल्यानंतर मात्र सगळे आनंदी होतात, अरे वा जॉब मिळाला आहे मग हा का असा रडतोय. इकडे मीराही विचार करत असते जॉब मिळाला आहे मग हा असा का करतोय. तेवढ्यातच जेव्हा जॉब मिळाले म्हणल्यानंतर इकडे बेबीला म्हणत असते देविका, वा बेबी तुला जॉब भेटला, जॉब भेटला असं म्हणल्यानंतर इकडे निरूपा म्हणत असते हो त्याला जॉब भेटला आहे, कसं आनंदाची बातमी आहे म्हणून इकडे निरूपा पण खुश झालेली असते. तेवढ्यातच मात्र मग म्हणते का नाराज काय असं म्हणल्यानंतर म्हणतो का पगार कमी आहे का असं म्हणल्यानंतर इकडे सत्या म्हणत असतो पगार कमी असणार आहे. त्यावरती निरूपा बोलते नाही नाही लाखाचं पॅकेज आहे, लाखाचं पॅकेज आहे म्हणल्या इकडेही नाचायलाच लागते, पाय बदलते, पाय बदलल्या निरूपा म्हणते व्रत मोडलं का नाही आता माफी माग, माफी माग. इकडे बाबा म्हणत असतात मग झालंय काय, मग तुम्ही रडाय का लागलाय, जॉब मिळालाय चांगलं पॅकेज आहे मग रडायला का लागलंय, काय झालंय निरूपा, सरळ काय सांगितलं तर आम्हाला कळेल की असं म्हणल्यानंतर सत्या म्हणत असतो मी सांगू का त्याला अशा ठिकाणी जॉब मिळाला असणार आहे की नाही की चोवीस तास त्याला कुठं तर काम करायचं असणार आहे, नाही तर तुला सांगू का अशा ठिकाणी जॉब मिळाला असेल कुठं तर का नाही त्याला प्राणी संग्रहालयामध्ये मला वाटते राहायला लागणार असणार आहे, असलं काही भानगड असेल काय. तर सत्या म्हणत असतो बाबा ना बाबा किंवा आता कुठं जॉबला बिबला गेला तरी आईला जो गंडवायचा ते कोण गंडवणार आहे असं हळूच कानामध्ये खुसूर खुसूर करत असतो. तेवढ्यातच निरूपा बोलते बबड्याला माझा जॉब मिळाला आहे पण काय करायचं, बबड्या आता माझ्याजवळ राहणार नाही. त्यावरती सत्या बोलतो राहणार नाही म्हणजे असं कुठं जाणार आहे, हां चोवीस तासाचं वॉचमॅन होणार आहे का काय, असं काय होणार आहे असं म्हणल्यानंतर निरूपा म्हणत असते सत्या तू गप रे शांत बस तू, बबड्याला माझा जॉब मिळाला आहे पण बबड्या माझा हिथं राहणार नाही. तर यावरती बाबा म्हणत असतात अगं काय झाले निरूपा, सरळ काय तर सांगशील का, आम्हाला काहीसुद्धा कळत नाही तुमचं बोलणं असं म्हणल्यानंतर इकडे निरूपा रडायला लागली, बबड्या माझं कॅनडाला जाणार माझ्याजवळ राहणार नाही म्हणल्यानंतर मीरा हसायला लागलेली असते, काय पण असतं सासूबाईंचं. बबड्या त्यानंतर एखादं लहान बाळ कसं हॉस्टेलला जाऊन राहतं तसं आई त्याची रडती ना तशी रडाय, माझं बबड्या मला करमणार नाही, माझं बबड्या इथं राहणार नाही, बबड्या मला सोडून जाणार आहे. देविकाला कळायचंच बंद झालं त्यांचं काय नक्की म्हणणं आहे, काय म्हणायचं आहे.
तेवढ्यातच इकडे बबड्याला म्हणत बबड्या, तर इकडे म्हणत असते मम्मा, असं करून दोघं रडायला लागलेले असतात. आता ते पाहून मात्र इकडे सत्या म्हणत असतो, अगं निरूपा काय झाले, तुझं बाळ कुठं जाणार आहे एवढ्या लांब, एवढी कशाला रडायला लागलीस तू? तर जेव्हा त्याला कळालं की इकडे देविकाला की कॅनडाला जाणार आहे म्हटल्यानंतर देविका मात्र मनामधून खुश झाली होती, कारण की तिला असं इथं राहायचं नसतं. आणि या दोघांची नौटंकी चालूच असते रडायची, मी तुझ्याशिवाय कसं राहणार, मी तुझ्याशिवाय एक रात्र पण काढलेली नाही, मला तुझ्याशिवाय करमणार नाही, असं म्हणायला चालू केलं असतं. त्यानंतर इकडे निरूपा म्हणत असते, क वरनं बोलायला सुरुवात करते, म्हणते क तिकडे कॅनडा आहे म्हणलं क वरनं भाषा असेल ना. तेवढ्यातच देविका बोलते, अहो आई क वरून भाषा वगैरे काय नसतं, तिथं इंग्लिश बोलतात. असं म्हणल्यानंतर निरूपा म्हणत असते, ए सत्या तू गप रे, तुला काय माहिती आहे का, काय पण बोलत जाऊ नको मध्ये मध्ये. असं म्हणल्यानंतर बबड्या रडत असतो, मम्मा मला पण तुझ्याशिवाय करमणार नाही, मी पण तुझ्याशिवाय कधी इतके दिवस लांब राहिलो नाही, आणि असं करून रडायला लागलेला असतो. तेवढे सत्या म्हणत असतो, ए रडताय कशाला, एवढं काय झालं रडायला, हे बबड्या. आणि बबड्या जर बबड्या पण सत्या रडल्यागत करतो, काय झालं बबड्या जाणार आता कॅनडाला जाणार, आता आपल्याला कसं करमणार, असं करून रडायला लागतो. आणि निरूपा मग जास्तच त्याचं रडणं ऐकून स्वतःही जास्तच रडायला लागते. आणि हे पाहून मात्र बाकीचे हसत असतात, हे काय वेड्यासारखी रडत आहे. इकडे बबड्या म्हणत असतो, मम्मा खरंच मला तुझ्याशिवाय करमणार नाही गं, मी तुझ्याशिवाय कसं राहणार, मी तुझ्याशिवाय एकही रात्र राहिलेलं नाही, मी कसं राहणार सांग बघू तुला सोडून. असं म्हणल्याने तिकडे देविका खूप खुश असते, कारण की तिला कॅनडाला जायला मिळणार म्हणून. इकडे सत्याबाबाला बाजूला घेतो आणि बोलतो, तुला काय वाटते रे बा, हे खरं असेल का ह्याचं का, तुला माहिती आहे की नाही ह्यानं आत्तापर्यंत किती वेळा चुना लावला निरोपाला, हां, आणि परत दहा पंधरा दिवस झालं की निरोपाने ह्याचा शेंबूड पुसत असते. मला तर वाटतंय मम्मा निरोपाला गंडवायचा काय तर ह्याचा नवीन प्लॅन दिसतोय, असं म्हणत असते. आणि इकडे मात्र पंकज कान देऊन ऐकत असतो, सत्या काय सांगतोय बाबांना, काय चाललंय त्यांचं. तेवढ्यातच इकडे बस ह्याने देविकाने सांगितलं असतं, अहो तिकडे इंग्लिश बोलतात. मग ते म्हणतं, हां आपल्या बबड्याला तर चांगलं घेते इंग्लिश बोलून दाखव की बबड्या. असं म्हणल्यानंतर पंकज येतो, hello everyone I am P J. असं म्हणल्यानंतर पी जे म्हणत निरूपा म्हणते, अरे पी जी कशाला, पी जी म्हणून कशाला राहतोस तू, तिकडे गेले ना आपण स्वतःचं घर घेऊ की, पी जी वगैरे काही राहायचं नाही. असं निरूपा म्हणल्यानंतर इकडे पंकज बोलत असतो, अगं मम्मा पी जे म्हणजे पंकज गायकवाड, समजलं का, पंकज गायकवाड म्हणायचं आहे मला. म्हणतो hello everyone I am Pankaj Gaikwad P G, समजलं का. त्यानंतर म्हणतो की मी आता I am very busy meeting. असं म्हणल्यानंतर इकडे निरूपा टाळ्या वाजायला लागते, टाळ्या टाळ्या, कसं माझा बबड्या छान इंग्लिश बोलतोय, छान इंग्लिश बोलतोय, असं करून टाळ्या सगळ्यांना वाजायला लावते. तेवढ्यातच हा I am busy म्हणल्यानंतर इकडे सत्या चेष्टा करतो आणि सत्या बोलतो, काय ह्यो अजून तू कॅनडा जायच्यापासून आधीपासूनच बिझी झालास का काय, असं म्हणतो. त्या तिचं निरूपा म्हणते सत्याला, ए सत्या तू गप रे. त्यानंतर इकडे जाऊन उभा राहते आणि पंकज मात्र त्याची खिल्ली उडवत असतो. पंकज म्हणत असतो, बापरे.
बघितलं का कसा इंग्लिश बोलतोय, अजून इथं कॅनडाला पोचायच्या आधीच बिझी झाला. त्यानंतर इकडे पंकज म्हणत असतो, मम्मा तुला माहिती आहे का तिकडं कसं वातावरण आहे, तिकडे एकदम स्ट्रिक्ट आहे बरं का. तर इकडे निरूपा विचारत असते, होय गं सांग की पंकज, आता तिकडे किती वाजले असते रे, तिकडे कसं वातावरण असतं, तिकडे खूप थंडी असेल ना रे? असं म्हणल्यानंतर इकडे देविका पण म्हणत असते, हो हो थंडी थंडी थंडी. मग असा पंकज म्हणतो, हो मम्मा तिकडं खूप दि थंडी असते, तुला सांगू का सहा महिने थंडी असते आणि असं थंडीसारखा आकडल्यासारखा का नाही असा एकदम स्टॅच्यूमध्ये उभा राहिलेला असतो. आणि निरूपा बघत राहिली असते, अरे काय झाले काय झाले रे पंकज, असं का झालं आहेस तू? असं म्हणल्यानंतर पंकज म्हणतो, मम्मा थंडीनं मी आकडलो आहे, असं होतं बघ मम्मा थंडीनं. इकडे देविका पण आता जशी काय सगळ्यांना थंडी वाजायला लागली तशी सगळी कुडकुडायला लागलेली असते. तर त्यावर ती बोलते, अशीच थंडी असते मम्मा तिकडे. आणि मग त्यावरती मम्मा म्हणते, ए बबड्या जाताना थंडीचे कपडे ने, कळालं का, जास्त थंडी असते तिकडं ना, थंडीचे कपडे ने. आणि तुला सांगू का रस्त्यानं जाताना काय करायचं असतं, इकडं तिकडं असं बघायचं न बघायचं, एकदा इकडं बघायचं एकदा तिकडं बघायचं. देविका मात्र मनामध्ये खूप खुश आहे, कारण की तिला आता कॅनडाला जायला मिळणार आहे. इकडे म्हणतं बबड्याची आई सगळं बबड्याला सांगत असते, हे बघ बाहेरचं कुणी काय दिलं की काय खायचं नाही. इकडे तोपर्यंत सत्यापर्यंत कुडकुडत, अरे बापरे खूप थंडी असते, हा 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 खूप थंडी असते, हा असं करत असतो. आता हे मात्र पाहून बाबा मात्र ह्या सगळ्यांच्याकडे बघत असतात, ह्यांची काय नौटंकी चालल्या. तर निरूपा पण सांगत असते, बबड्या तुला सांगू का काय करायचं असतं, इकडं तिकडं बघायचं नसतं, बघायचं नाही, कुणी काय खायला दिलं तर खायचं नाही. आणि तुला सांगू का रस्त्यावरून जाताना एकदा इकडं बघायचं एकदा तिकडं बघायचं, रस्ता क्रॉस करताना थंडीचे कपडे बरोबर ने, स्वतःची काळजी घे, असं सगळं सांगत असते. असं सगळं सांगत असल्यानंतर इकडे सत्या बोलतो, ए निरूपा तुला एवढी वाटतंय तर तू पण जा की तिच्याबरोबर कॅनडाला. असं म्हणल्यानं देविकानं तोंड पाडले असं. तर इकडे निरूपा बोलते, नाही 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 मी नाही जाणार, मी कशाला जाऊ, मी इकडे गेल्यानंतर घरदार कोण बघायचं. असं म्हणल्यानंतर मात्र इकडे देविका खुश होते की बरं झालं मनानंच नाही म्हणली याला, का मला वाटलं आता आणि माझ्यावर येते का काय काय माहिती. तर यावरती सत्या बोलतो, सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट मी निरूपा सांगायची राहिली की बबड्या तिकडं गेल्यानंतर कुणाला गंडवायचं नाही, कुणाचे पैसे घ्यायचे नाहीत, नाहीतर इकड तिकडचे चोर नुसते मारतच नाहीत तर ना उलटं धरून मिरच्यांची धुरी देतात. असं म्हणल्यानंतर पंकज त्याच्याकडे बघतच राहिला होता. तर इकडे निरूपा बोलते, तिकडं कुठं मिरच्या आल्या? असं म्हणल्यानंतर सत्या बोलतो, अगं इकडनंच नेतात की मिरच्या आणि मग धुरी देतात. मग यावरती मात्र ही देविका पण विचार करत असते, असं काय असेल काय तिकडं. तर यावरती सत्या बोलतो, मग इकडनंच नेतात मिरच्या आणि मग तिकडे जाऊन धुरी देतात, त्यामुळे कुणाला गंडवू नको, कुणाच काय पैसे उधार घेऊ नको. असं म्हणल्यानंतर इकडे निरूपा म्हणत असते, कुठल्या कोल्हापुरी असतात काय, लवंगी मिरची असेल कोल्हापुरी मला असं वाटते, असं निरूपा पण म्हणत असते. त्यानंतर सत्या बोलतो, आणि तुला सांगू का, आणि तिकडं गेल्यानंतर आपली देविका तुझी बबडी डबा घेऊन असेल काय विचार करू नको बरं का, तेवढ्यातच ना बबडी येते पळत. ए ए सत्या असं काय बोलतोयस, बेबी तू काळजी करू नको बरं का, मी येईन तुला डबा घेऊन तुरुंगामध्ये. असं म्हणल्यानंतर पंकज बोलतो, ए काय बोलतोयस तू बेबी, तुला कळतंय का मी तुरुंगात जाणार नाही असं तर म्हण ना, का मी डबा घेऊन येईन असं म्हण. असं म्हणल्यानंतर देविकाच्या लक्षात आलं आपण काय चूक केली. देविका बोलते, नाही नाही मी फ्लोमध्ये बोलून गेले ना, अरे मला तसं नव्हतं म्हणायचं बेबी, ह्या पंकजच्या ह्या सत्याच्या नादात सगळं होतं असं म्हणत असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र हा म्हणत असतो, मग आई विचारते, मग बेबी विचारते, बेबी आपल्याला आता तिकडे जायला अजून किती दिवस असेल, एक महिना तर असेल ना, आपल्याला तयारी करायला एक महिना भेटेल ना, असं आता देविका जाण्याचे स्वप्न रंगवत असते. तेवढ्यातच काय होतं, जेव्हा ही म्हणते तेव्हा आता फ्लोमध्ये पंकज खरं खरं बोलून जातो आणि पंकज बोलतो, जेव्हा जायला जायचं जायचं असेल तेव्हा महिना मिळेल. ह्यावरती मात्र देविकाला समजत नाही, हा असं का बोलतोय. तेवढ्यातच मात्र मीरा बोलते, आत्ता तर म्हणाला ना तुम्ही नोकरी मिळाली आणि आत्ता म्हणताय नोकरी मिळाल्यानंतर नंतर एखादा महिना मिळेल. असं म्हणल्यानंतर मात्र सगळे शांत झाले. देविकाही विचार करायला लागली, हे असं का बोलला तो, म्हणजे याचा अर्थ अजून नोकरी मिळाली नाही का? आपण उद्याच्या भागामध्ये पाहत असतो. इकडे निरोपा विचारते, तू तर म्हणलास नोकरी मिळाली, आता काय म्हणतोयस नोकरी मिळाल्यानंतरचा पुढचा विषय आहे. असं म्हणल्यानंतर इकडे हा सांगत असतो पंकज की जे डीलर्स आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही चौदा लाख रुपये भरा मग तुमचं कन्फर्म होईल. असं म्हणल्यानंतर मात्र सगळे टेन्शनमध्ये आले होते, कारण की सगळ्यांना माहिती आहे की हा कसा गुंडाळत असतो आणि हा आता चौदा लाख रुपये घेऊन खरंच कॅनडात जाणार आहे का आईला गुंडाळत आहे, ते नक्कीच आपण उद्याच्या भागामध्ये बघू. त्याचबरोबर आपण पाहतो काय इकडे मीरा आणि सत्या रियाच्या घरी आलेले आहेत आणि रिया रियाच्या वडिलांना मीरा म्हणत असते, मी तो आम्ही तुमची माफी मागायला आलो आणि रियाला घरी न्यायला आलो. तेवढ्यातच मात्र रियाचे वडील सगळं उ उलटं करून बोलतात आणि रियाला सांगतात, बघितलंस का रिया, हे बघ तुझं घरातले आलेत आणि माझा अपमान करायला आलेत. आता आपल्याला हा सगळा गंडका खेळ उद्या नक्की पाहायला भेटेल.